आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. दिनांक सोळा नऊ सतराच्या ठळक घडामोडी. शिवसेनेकडून मोदी सरकारच्या विरुद्ध गाडी बैलावर मिरवणूक काढून महागाईच्या भंपर भडका मोदी व फडणवीस सरकारचा विरुद्ध केला निषेध. गोंधळी समाज पंचकडून निशान विधाते या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करून त्यास मोका लावावा किंवा वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती करावे यासाठी माननीय एस पी साहेबांना दिले निवेदन. एक शिवसेनेकडून दिनांक सोळा नऊ सतरा रोजी सकाळी अकरा वाजता बीजेपी सरकार, पंतप्रधान मोदीजी व फडणवीस सरकार यांचा निषेध करण्यासाठी बैलगाडीवरून निषेध करून रॅली काढण्यात आली. येणाऱ्या सणासुदीच्या दिवसांपूर्वी भंपर महागाई करणारे या मोदी व फडणवीस सरकारचा शिवसेनेतर्फे तीव्र निषेध केला. धुळे शहरात नवरात्र, दसरा व दीपावली तोंडावर आली असता महागाईचा बंपर भडका मोदी व फडणवीस सरकारतर्फे उडाला आहे. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर पाठोपाठ अन्नधान्य, भाज्या, फळांचे दर वाढले असून घाऊक आणि किरकोळ बाजारात महागाईचा भडका उडाला आहे. इतर महागाईबाबत आंदोलने करून मोदी सरकार सत्तेवर आले. अच्छे दिनाचे स्वप्न दाखवून स्वप्न दाखवून दोन हजार चौदामध्ये सत्तेवर आलेल्या मोदी सरकारने भारतीय नागरिकांचे स्व कंबरच मोडले आहे. अव्वाचे सव्वा भाव वाढवून महागाई दिसून येत आहे. यांचा निषेध करण्यासाठी सतीश तात्या महाले, हिलाल अण्णा माळी, गंगाधर माळी, राजू पाटील, जोदळे तात्या, गवळी आप्पा, भूपेंद्र लहामगे, छोटू भाऊ, गुणवंत वाघ, शशी पैलवान, हरीश माळी, हेमंत पाटील, कैलास भाऊ, ललित माळी, पंकज गोरे, प्रवीण अग्रवाल, रामदास काटे, संजय गुजराती, विकास शिंगाडे असे अनेक.
अच्छे दिन लाना है. मैं सब कुछ छोड़ के देश के लिए मेरा जीवन अर्पण कर चुका हूं. अशा भूल थापा देणाऱ्या भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रत्येक खेळ या ठिकाणी फोल ठरलेला आहे. भ्रष्टाचार दूर करण्याचं आश्वासन देणाऱ्या मोदी सरकार, त्यांच्या सत्तेतले केंद्रातले असतील किंवा राज्यातले असतील मंत्री, कुठल्या ना कुठल्या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या आरोपाला खाली त्या ठिकाणी बातम्यांमध्ये प्रकाशित होत आहेत.
पेट्रोल आणि डिझेलचे भाव काँग्रेस आणि आघाडी शासनामध्ये ज्या वेळेस कच्च्या तेलाचे भाव उच्च पराकोटीला पोहोचलेले असताना सुद्धा त्या ठिकाणी पन्नास साठ रुपयांनी त्या ठिकाणी पेट्रोल मिळत होते आणि आज कच्च्या भावाचे आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाच्या आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये भाव अर्ध्यावर गेल्यानंतर सुद्धा ऐंशी रुपयापर्यंत या ठिकाणी पेट्रोलच्या भावामध्ये वाढ करणाऱ्या या मोदी सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत. भारताच्या भोळ्या भाबड्या जनतेला मोदी सरकारने अनेक प्रलोभने दिली, अनेक आश्वासने दिली, परंतु प्रत्येक आश्वासन आणि प्रत्येक प्रलोभनामध्ये भारताच्या जनतेला मोदी सरकारने फसवण्याचं काम केलं. आज भारताच्या प्रत्येक नागरिकाची अशी हालत झालेली आहे की मोदी सरकारचं कुठलंही आश्वासन, कुठलं प्रलोभन जर त्यांनी दिलं, कुठल्या भाषणात जर त्यांनी आश्वासन दिलं ते पुरं होईल अशी खात्री भारताच्या जनतेला नाहीये. आणि कुठले ना कुठले उलटे सुलटे नोटबंदी सारखे निर्णय घ्यायचे ज्यामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला इतका मोठा फटका बसला, लाखो रोजगार त्या ठिकाणी हिरावले गेले, रोजंदारीला कुठेतरी कामाला लागलेले असलेले लाखो लोक बेरोजगार झाले आणि नोटबंदीचा जो खेळ मोदींनी मोठमोठी आश्वासने देऊन त्या ठिकाणी खेळला तो डोंबाऱ्याचा खेळ सुद्धा या ठिकाणी फोल ठरलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्व तमाम नागरिकांना लक्षात आणून देऊ इच्छितो की गेल्या दोन महिन्यापासून आजपर्यंतच्या पन्नास साठ वर्षाच्या कार्यकाळामध्ये पेट्रोलचे कधीही दोन महिन्यात एवढे भाव वाढले नाही, इतक्या अठरा ते एकोणीस रुपयाचा पर्यंतचे भाव या मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये पेट्रोलचे वाढलेले आहेत. आणि कच्च्या तेलाच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये किंमत जर पाहिली तर त्या किमतीला अनुसरून जर आज जर भारतामध्ये पेट्रोल काय भावाने मिळाले पाहिजे, काय दराने मिळाले पाहिजे असं जर कोणी विचारलं तर पेट्रोलचे दर चाळीस रुपयाच्या वर, पंचेचाळीस रुपयाच्या वर या ठिकाणी असायला नको. परंतु प्रत्येक ठिकाणी प्रत्येक आघाडीवर अयशस्वी ठरलेल्या या मोदी सरकारचा धिक्कार धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत. प्रतिकात्मक बैलगाडी या ठिकाणी बैलगाडीवर मोटरसायकल ठेवून या ठिकाणी आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की भारताच्या जनतेला एवढा महाग ऐंशी रुपये लिटरचा पेट्रोल परवडणार कसं? मग अशाच पद्धतीने जर भाव वाढ
कार्यकाळामध्ये पूर्ण देशभरात भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी आंदोलनं केली होती आणि केंद्र सरकार वेळोवेळी भाव वाढवते अशा पद्धतीने काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षाला वेळोवेळी भाजप अडचणीत आणत होतं की या भारत देशाच्या जनतेला महागाईच्या खाईत तुम्ही घेऊन चाललात आणि म्हणून हम अच्छे दिन लाएंगे, हमें वोट दो, हमारी सरकार आने के बाद में हर नागरिक के खाते में पंधरा लाख रुपये जमा होंगे, अशा प्रकारचं आश्वासन मोदी साहेबांनी दिलं होतं. परंतु गेल्या तीन वर्षामध्ये, तीन वर्षाच्या कालखंडामध्ये गॅस, पेट्रोल, डिझेल हे सर्व दर वाढताना दिसत आहेत आणि हे जर दर वाढले तर दळणवळण हे सर्व विस्कळीत होतं आणि हे भाव वाढत असताना त्याचा परिणाम ऑटोमॅटिक सर्व जीवनावश्यक वस्तूंवर होतो. डिझेलची भाववाढ झाली, पेट्रोलची झाली, गॅसची झाली, या सर्व गोष्टींचा परिणाम सार्वजनिक जीवनावर, लोकांच्या जीवनावर होतो आणि म्हणून ऐंशी रुपये पेट्रोल झालं, त्याच्यामुळे शिवसेना या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करीत आहे. आणि अच्छे दिनाचं गाजर हे कुठं गेलं हे मोदींना विचारलं पाहिजे, त्यांच्या सरकारला विचारलं पाहिजे आणि म्हणून आमचा हा जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांचा अच्छे दिनाचा धिक्कार करतो.
बातमी क्रमांक दोन. जोशी गोंधळी समाजाकडून निशान विधाते या गुंडांचा बंदोबस्त व्हावा यासाठी दिनांक सोळा नऊ सतरा रोजी माननीय एस पी एम रामकुमार साहेब व अतिरिक्त एस पी हिम्मत जाधव साहेब यांना निवेदन दिले. साक्री रोड गोंधळी चाळीत या ठिकाणी निशांत शामराव विधाते हा गावगुंड व गावठी दारूचा व्यवसाय करणाऱ्या तरुणावर वीस ते पंचवीस गुन्हे दाखल शहर पोलीस स्टेशनला आहे. तो दारू पिऊन चाळीत तलवार, चाकू, विटा घेऊन गल्लीतील लोकांना शिवगाव करून तेरा आठ सतरा रोजी बुधवारी या दिवशी एका गरीब महिलेच्या महिलेच्या डोक्यावर वीट मारून फेकली व जखमी करून सुनेलाही मारहाण करण्याचा प्रयत्न केला. यावेळेस दोघेही सासू सुना घरात एकट्या होते. शेजारीच राहणारी सौ सुषमा जोशी हिचाही विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. हे निवेदन देण्यास राम रमेश श्रीखंडे, विजया श्रीखंडे, चंद्रकला जाधव, सुमित्रा भावे, शोभाबाई कानडे, अनिता गोंधळी, भारती जोटे, नीताबाई गोंडे, सोनल सोनवणे, दीपक नाना, सोनल सोनवणे आणि या चाळीतील महिला व पुरुष सर्व निवेदन देण्यास हजर होते.
आमच्याकडच्या बायका घरामध्ये पळतात, कुठं जाण्या येण्याची भीती त्याच्यापासून. त्याच्या बेकार नशाला पाहून सनी म्हणजे सगळे लोक उबगून गेले आमचेवाले. आणि जरी त्याला मारलं ठोकलं का मग चांगल्यांना मध्ये ठेवणार आणि त्याला बाहेर फिरू देणार. पोलीस लोक जरी आम्ही आलो तिथं केस करायला तर त्याला घेऊन जातात आणि सोडून देतात.
येडा झाला.
वेडा आहे म्हणतात तो. तो कशाचा वेडा, त्याला सगळं समजतं, बायको मुलं घर दार.
मुक्ताबाई प्रमोद ढवळे.
हा एक नंबरचा गुंड आहे. या यापूर्वी तो तडीपार झाला आहे आणि धुळे शहरामध्ये धुळे पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर वीस ते पंचवीस केसी आहे. यावेळी यापूर्वीही त्यानं आमच्या महिलांना छेडछाडीचा प्रयत्न करतो, दारू पिऊन येतो, तलवार हातात घेतो आणि समाजाला आणि महिलांना शिव्या देतो. आज त्याच्या धाकानं महिला आपल्या कडी लावून घरात बसतात. वेळ प्रसंग आला तर कधी बाहेर येतात, परंतु तो त्याच्या समर्थनार्थ त्याचा भाऊ, त्याचे वडील ते धावून येतात. या गेली आम्ही पाच दहा वर्ष होतो, परंतु आता समाजानं वाटतं की वाकोपर्यंत करणार, म्हणून आम्ही सर्व जोशीगंधी समाजाचे पंच, समाज आणि सर्व एकत्र झालो आणि आमची तरुण पिढी एकत्र झाली की भो या अशा गावगुंडाचा बंदोबस्त करण्याकरता आपण निश्चित पहिली पोलीस खात्याकडे निवेदन द्यावे, नंतर त्याचा बंदोबस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि या गावगुंडाला आम्ही एम टी डब्ल्यू करायला सांगितलं साहेबाला, मोका मोका त्याला मध्ये मोक्यामध्ये टाका, अन्यथा त्याला येडा आहे ना ते येड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाका, ते बी साहेब आम्ही केला. आणि तो जो डॉक्टर ते स्टेटमेंट करू त्याची तो त्या डॉक्टरची.